बऱ्याच दिवसापूर्वी मला एक कमेंट आली होती की तुमची उंची आणि वजन किती, तर माझी उंची आहे पाच पॉईंट पाच आणि वजन वजन जे असतं ते साठ ते चौसष्ट किलो किंवा पासष्ट किलोच्या मध्ये असतं. त्याच्यापेक्षा जास्त माझं वजन वाढतही नाही आणि त्याच्यापेक्षा जास्त वजन कमी करण्याचा मी प्रयत्नही करत नाही. तर रोजच्या आहारात माझ्या कोणकोणत्या वस्तू असतात ह्या तुम्हाला माझे लॉंग व्हिडिओ असतात त्याच्यामार्फत मी शेअर करतच असते. परंतु सकाळी शक्यतो माझं हेल्दी गोष्टी खाण्यावरती भर असतो की बिस्किट्स वगैरे या गोष्टी पण मी खाते, परंतु त्या जास्त गोष्टी खाण्यापेक्षा कडधान्य, कडधान्यांचे चाट अशा काहीतरी गोष्टी खाण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यातलाच एक आज चाट तुमच्यासोबत शेअर करते, तो म्हणजे मोडाच्या मटकीचा. तर अगोदर याच मटकीची आज जेवणासाठी भाजी बनवली आणि नंतर तव्यामध्ये एक मुठभर का कट केलेला कांदा, मुठभर टमाटर म्हणजे छोटे छोटे टमाटर आणि कांदा म्हणू शकता, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि अगदी दोन तीन थेंब टाक तेल टाकून ही मटकी जी आहे ती मी मस्त अशी एक दीड मिनिटासाठी तेलामध्ये भाजून घेतली. मटकी कांदा सगळं मस्त भाजून झाल्यानंतर एका ताटात काढून घेतलं आणि मूठभर माझ्याकडं डाळिंब होतं ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतलं. त्याचबरोबर चार चमचे पोहे खाण्याचं दही टाकून घेतलं आणि मस्त असा चाट मसाला त्याच्यामध्ये टाकून घेतला. आता हे सगळं मस्त असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मटकी भाजत असतानाच त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतले, त्यामुळे मीठ टाकण्याची काही आवश्यकता नाही. शक्यतो मिठाचा वापर कमीच करायचा, जास्तीही खायचं नाही आणि कमीही खायचं नाही. आणि हे सगळं मिक्स करून मस्त असं सकाळचा हेल्दी ब्रेकफास्ट करायचा, जेणेकरून आपली स्किन, केस आणि हेल्थ सगळंच चांगलं राह राहतं. आणि कडधान्य जेवढी कच्ची किंवा कमी तेलात फ्राय केलेली आपण खाऊ ना, ती सुद्धा आपल्या शरीरासाठी पचण्यासाठी सुद्धा चांगली असतात. यामुळे आपल्या शरीरामध्ये कधीही रक्त
साधा बूट घालून
सॉक्स म्हणजे नवीन काहीच नाही काय घालत?
कमी किंवा अशा गोष्टींची डेफिशियन्सी जाणवत नाही. तुम्हीही सकाळी नक्की असा हेल्दी चाट नक्की ट्राय करा.
बाय.
शाळेचा आज पहिला दिवस आणि लेक म्हणत होती की तुला आज करमताय का बघू आपण.
हा, नको टेन्शन घेऊ, करमतंय लय करमतंय मला आज.